स्थानिक स्वराज्य संस्थेतील ओबीसी आरक्षण संदर्भात सर्वोच्च न्यायालयातील याचिकेवर चार मार्चला सुनावणी होणार आहे.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीशी संबंधित सर्वोच्च न्यायालयामध्ये मंगळवारी होणारी सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. आता ही सुनावणी चार मार्च रोजी होईल. त्यामुळे या बहुप्रतीक्षित निवडणुका आणखी लांबणीवर पडल्या आहेत.
तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं हे मॅटर आज जे होणार होतं, काही कारणास्तव आता परत ते पुढच्या आठवड्यापर्यंत तरी कमीत कमी गेलेलं आहे. आणि हे जर लवकर निर्णय नाही आला तर इलेक्शन जूनच्या आत म्हणजे पावसाळ्याच्या आत होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे जर चार तारीख कोर्टाने मान्य केली आणि त्या दिवशी सुनावणी झाली आणि जैसे ते स्थिती उठवली कोर्टाने, तरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची शक्यता ही एप्रिल मे पर्यंत आहे, नाहीतर मग ते परत दिवाळीपर्यंत पुढे लांबेल.
याच्यात कसं आहे माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचा रोल जो आहे तो राज्य निवडणूक आयोगाचा आहे. आणि मी यापूर्वीसुद्धा आपल्याला सांगितल्याप्रमाणे पावसाळ्यातसुद्धा निवडणुका घेता येतील असं दोन हजार बावीस साली राज्य शासनाने स्पष्ट केलेलं आहे. आणि या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की जुन्या प्रभाग रच-, जुने जे काही सदस्य संख्या होती त्याच्या आधारे राज्य निवडणूक आयोगाने सगळी कारवाई करून त्याचा कंप्लायन्स रिपोर्टसुद्धा सर्वोच्च न्यायालयासमोर बावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी सादर केलेला आहे. त्याच्या आधारे जर निवडणुका घ्यायच्या झाल्या तर त्या लवकरात लवकर राज्य निवडणूक आयोग घेऊ शकतं, फक्त त्यांना मतदार यादी मात्र ती रिवाईज करावं लागेल. मात्र नवीन कायदे जे झाले आहेत ज्याच्यामुळे सदस्य संख्या ही परत कमी करण्यात आली चार ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी, त्याच्या आधारे जर निवडणुका घ्यायच्या असतील तर परत सगळी प्रक्रिया नव्याने करावं लागेल, मग या निवडणुकीच्या प्रक्रियेला वेळ लागेल.
न्यायालयाने गेल्या सुनावणीच्या वेळी मंगळवार पंचवीस फेब्रुवारी ही तारीख दिली होती, मात्र सुनावणी होऊ शकली नाही. त्यामुळे पुढील तारीख देण्यात आली. महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका पावसाळ्यापूर्वी होणार की नंतर हे या सुनावणीवर अवलंबून होते. या निवडणुका आणखी पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता आहे.